स्थानीय महानगर अमरावती में दिनांक 16 अप्रैल सुबह 10 से शाम 4 बजे तक बडनेरा रोड स्थित शुभम मंगल कार्यालय में अखिल भारतीय क्षत्रिय महासभा महाराष्ट्र प्रदेश तथा महाराणा प्रताप सिंह सार्वजनिक सेवा समिति अमरावती के संयुक्त तत्वाधान में अमरावती में पहली बार राजपूत युवक युवती परिचय सम्मेलन आयोजित किया जा रहा है. इस अवसर पर सभी राजपूत परिवारों की उपस्थिति प्रार्थनीय की गई है. समाचार संकलन अशोक भाई जोशी.
सर्वप्रथम बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला विनम्र अभिवादन करतो आणि येथे जमलेल्या सर्व पत्रकार बंधू आणि भगिनी यांचं मी राजपूत समाजाच्या वतीनं अभिनंदन करतो आणि स्वागत करतो. आजचा हा जो का पत्रकार परिषद आज ही आयोजित केलेली आहे, तर त्याचा प्रमुख कारण म्हणजे अखिल भारतीय क्षत्रिय महासभा महाराष्ट्र प्रदेश आणि महाराणा प्रतापसिंह सार्वजनिक सेवा समिती अमरावती यांच्या संयुक्त विद्यमाने रविवार दिनांक 16 एप्रिल 2023 रोजी सकाळी 10 ते 4 वाजेपर्यंत शुभम मंगलम कार्यालय, बडनेरा रोड, अमरावती येथे राजपूत युवक आणि युवती यांचा परिचय संमेलन आम्ही घेतलेला आहे आणि त्या अनुषंगाने आम्हाला त्यामध्ये भरपूर रिस्पॉन्स पण मिळालेला आहे आणि कार्यक्रम हा दिवसभर चालणार आहे. यामध्ये अमरावतीमधील जास्तीत जास्त राजपूत समाज बंधू आणि भगिनींनी यायचं आहे असं आम्ही दोन्ही समितीच्या वतीने आवाहन करत आहे. पुढच्या कार्यक्रमासाठी मी राजेंद्र सिंह राजपूत साहेब यांना आमंत्रित करतो.
सर्व माझ्या पत्रकार बंधूंचे पुनश्च एकदा स्वागत.
आजची पत्रकार परिषद जी आहे ती वास्तविक याच्या अगोदरही घ्यायला पाहिजे होती, मात्र ते आम्ही घेऊ शकलो नाही. आणि आज घेण्याचं कारण असं की 16 तारखेला या एवढ्या मोठ्या अमरावती शहरामध्ये आतापर्यंत युवक युवती परिचय संमेलन झालं नव्हतं, ते आम्ही घेण्याचं आयोजन केलं आणि उत्स्फूर्त असा त्याला प्रतिसाद अमरावती शहर आणि आजूबाजूच्या जिल्हा आणि तहसील लेवलवरून आम्हाला मिळालेला आहे. 16 तारखेला जो कार्यक्रम आहे त्याची कल्पना आपल्या डॉक्टर जितेंद्र सिंग सरांनी दिलेली आहे. त्याबद्दल माझं आपल्याला एवढंच म्हणणं आहे की जेव्हापर्यंत पत्रकार बंधू आमच्या कोणत्याही उपक्रमाला मनापासून सहयोग देत नाहीत, ते जनतेच्या समोर आणत नाहीत, तेव्हापर्यंत आम्ही किती चांगला कार्यक्रम केला तरी तो यशस्वी होत नाही. म्हणून माझी पत्रकार बंधूंना सर्व अशी विनंती आहे की आपण 16 तारखेला आमच्या समाजाच्या कार्यक्रमाला स्वतःच्या उपस्थितीने तेथे येऊन हे सर्व पाहावं. या कार्यक्रमाचे जे प्रमुख आहेत.